नमस्कार. आज दिनांक चोवीस सात दोन हजार चोवीस, वार बुधवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. K D Choudhari Fruitex Dalimb Yard Nashik, K D Choudhary court Dalimb Yard Indapur आणि K D Choudhari Dalimb Yard Pune या तिन्ही बाजारपेठेच्या सद्यस्थितीच्या संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आज तिन्ही बाजारपेठेमध्ये प्रचंड ग्राहक वर्ग असल्या कारणानं आज शेतकऱ्यांचे चांगले पैसे बनत आहेत आणि त्याचं कारण दोन वर्ष आपण मेहनत घेऊन Rajasthan आणि Gujrat या ठिकाणी जे मार्केट उभे केली आणि त्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रातला संपूर्ण ग्राहक वर्ग हा Gujrat Rajasthan मध्ये एकवटला आणि तोच व्यापारी वर्ग हा महाराष्ट्रामध्ये तिन्ही मार्केटला जॉईंट झाला. ही अभिमानाची गोष्ट आहे की K D Choudhary एक ठिकाण फक्त न पाहता महाराष्ट्रामध्ये तीन ठिकाणाहून शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये ज्यावेळेस आला त्यावेळेस शेतकऱ्यांची वेगवेगळ्या ठिकाणची मागणी पाहता आम्ही यावर्षी मागच्या वर्षी Nashik ला आणि दोन हजार तेरा पासून Indapur ला जे डाळिंब यार्ड चालू केलं आणि अजून काही ठिकाणी अजून डिमांड करू पाहतायत शेतकरी वर्ग की आपली मार्केट चालू झाली पाहिजे. पण मी एकच सांगू इच्छितो, शेतकरी हिताचा ज्यावेळेस निर्णय घेतला तर तो शेतकऱ्यांना अभिप्रेत असतो आणि शेतकरी वर्गात शेतकरी शेतकऱ्याला ज्यावेळेस सांगतो की माल विकावा तर K D चौधरींकडेच, ही भावना ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या मनात तयार होते त्यावेळेस आमची पण जबाबदारी वाढते. आणि म्हणून आज शेतकरी वर्गामध्ये जे इतर ठिकाणी किंवा जाग्यावरती आणि मग आमच्या तिन्ही ठिकाणी जो तफावत जाणवती त्याच्यात प्रचंड फरक जाणवत असताना Nashik मध्ये सुद्धा प्रचंड आवक वाढायला लागलेली आहे आणि त्या ठिकाणी आम्ही जो आपला वातानुकूलित ह्याच्यामध्ये जागेमध्ये ए वन क्वालिटीचा माल विकण्याचं उद्दिष्ट चालू करतोय, लवकरात लवकर त्याचा शुभारंभ होतोय. परंतु ही एक संकल्पना आंतरराष्ट्रीय बाजारपेठेपर्यंत आपला माल गेला पाहिजे. देशाच्या पातळीवरती तर जातोयच, परंतु आंतरराष्ट्रीय पातळीवरती ज्यावेळेस जाईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं शेतकरी वर्गाला अजून दोन पैसे आम्हाला जास्तीचे करून देता येईल. कारण खऱ्या अर्थानं ए वन क्वालिटीचे कुठं पैसे बनतायत तर ज्यावेळेस एकवटलेला माल असेल त्यावेळेस ग्राहक वर्ग पण वाढणार आहे आणि बऱ्यापैकी एखादी बाग असते तिथं स्पर्धा नसते आणि त्यावेळेस रेट होत नाही. आणि म्हणून ज्या ज्या मार्केटमध्ये आपल्याकडे टॉप माल आहेत त्याच्यामध्ये पुण्यांना पुण्याला सुद्धा जर आजची व्हिडिओ पाहिली तर एकशे अठ्ठेचाळीस रुपये किलोचे ॲव्हरेज पडले. खरं पाहता वातावरण एकदम दूषित आहे, सगळीकडे पाऊस आहे, माल भिजलेले आहेत, परंतु अशा अवस्थेत सुद्धा ज्यावेळेस ग्राहक हे मालाचं डिमांड करतंय ह्याचा अर्थ ओळखून घ्या पुढं तेजी किती आहे. कारण बऱ्याचशा अंशी बऱ्याचशा भागामध्ये तेलेनी थैमान घातल्यामुळे बऱ्याचशा बागा गेल्या आहेत, हे मी तुम्हाला आवर्जून नोट करायला सांगतो.
कारण आपल्याला असं वाटत असेल रेट पडल, रेट पडणार नाही. तेल्यामुळं भयंकर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि आज पाऊस असताना एवढा रेट मिळतोय. पाऊस उघडल्याच्या नंतर फक्त त्या मालाला लाल पुरळ आली नाही पाहिजे, मालाला डाग नाही आले पाहिजे तरच थांबवा, अन्यथा माल तोडावे लागतील. आज आम्ही ग्राहकांना सांगितलं हा माल भिजलेला असेल तुम्ही पाहून घ्या. मग त्या लांबच्या टप्प्यातल्या व्यापाऱ्यांनी जरी नसेल घेतलं तर जवळच्या टप्प्यातल्या व्यापाऱ्यांना सुद्धा माल शॉर्टेज आहे. त्यामुळे ग्राहकांनी आजही तेजीच्याच रेटमध्ये माल खरेदी केला. खरं तर मंदी येण्याचं हे वातावरण आहे, पण माल शॉर्टेज आहे. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आत्ता आपल्याला पुढचा काळ हा नक्कीच चांगला आहे. म्हणजे या वर्षात जे रेट मिळणार आहेत ते कदाचित पुढं अजून लागवडी वाढतील किंवा अजून त्याच्यामध्ये स्पर्धा आपल्याला नवीन शेतकऱ्यांशी करावी लागेल माल वाढल्यामुळं. परंतु आज तर परिस्थिती अशी आहे की या वर्षी जो रेट मिळतोय तो कधीच रेट मिळणार नाही, असे रेट यावर्षी मिळण्याचे चान्सेस आहेत. कारण जुलै महिन्यात एवढे रेट नसतात. आज बऱ्यापैकी शंभर एकशे दहा रुपयापर्यंत गोटी या टायमिंगला जाते. हा पिरियड असतो साधारणतः दिवाळीच्या पिरियडचा, सप्टेंबर किंवा गणपती उठल्याच्या नंतर हे रेट वाढत असतात. पण आत्ताच रेट ज्यावेळेस वाढतायत तर नक्कीच पुढच्या एक दीड महिन्यामध्ये अजून तेजी आहे. आज खऱ्या अर्थानं शेतकरी समाधानी होतोय आणि म्हणून मी अशा समाधानी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की जा की जाग्यावरती मार्केटला आणि इतर मार्केटला हे ज्यावेळेस तफावत आपण शेतकरी म्हणून पाहता त्यावेळेस नक्कीच मला आनंद वाटतो की आपण आम्हाला अभिप्राय देता. आज मी एक व्हिडिओ व्हायरल केली आहे की जे शेतकऱ्यांचा मी फोनवर संवाद साधला. मी आज बाहेरगावी असल्यामुळं मी शेतकऱ्यांशी संवाद माझ्या पुणे मार्केटचा साधला. त्यावेळेस पुणे मार्केटमध्ये शेतकऱ्यांनी जी आवर्जून मुलाखत दिली ते नक्की ऐका, कारण असे शेतकरी ज्यावेळेस समाधानाने माझ्याकडे येतात आणि तिन्ही मार्केटला येतात, खऱ्या अर्थानं त्या शेतकऱ्याला न्याय देण्याचं पवित्र काम हे आम्हाला K D Choudhary उद्योग समूहाला मिळतंय. आणि तुम्ही सुद्धा शेतकरी वर्ग ज्या वेळेस आमच्यावरती विश्वास टाकत असताना Nashik ला सुद्धा पहिलं वर्ष दुसरं वर्ष असताना सुद्धा एक नंबरची आवक, पुण्यामध्ये एक नंबरची आवक आणि इंदापूर मार्केटमध्ये ज्यावेळेस एक नंबरची आवक येते त्यावेळेस एकच फॉर्म्युला आहे, शेतकरी हित. आणि त्या शेतकरी हित आणि व्यापारी हित हे दोघांचं हित जवळ जोपासून ज्यावेळेस आम्ही बाजारपेठ चालवतोय की नक्कीच आपल्याला आणि ग्राहक वर्गाला ती अभिप्रेत आहे आणि ती मिळते. आणि म्हणून मी इथून पुढच्या काळामध्ये आपली चांगली सेवा करत असताना आपल्याला एकच सांगेल की हा व्हिडिओ आपण जर आपल्याला आवडत असेल तर लाईक करा, इतरांना आपल्या नातेवाईकांना भले जागेवर माल द्याऊ द्या, इतर मार्केटला पाठवून त्यांना शेअर करा की बाजाराच्या परिस्थिती समजून घ्या आणि मग पुढचे सौदे करा. मी असं म्हणत नाही जागेवर कमी रेटमध्ये जात असेल, पण ज्यावेळेस आपण मंदीमध्ये सौदे करतो त्यावेळेस चार दिवसाचा जरी टप्पा आपण अलीकडे घेतला तरी पण आपलं नुकसान होतं, पुढे जाऊन तेजी होणार आहे. मी आज ज्यांची मुलाखत घेतली त्यांना मी ज्यावेळेस मंदीमध्ये सांगितलं की सात पाच ते सात तारखेच्या नंतर रेट वाढणार आहेत, त्यांनी आवर्जून आठ तारखेला सौदा केला तर अठरा रुपये किलोचा त्यांना फरक वाढला. कारण पन्नास साठ रुपयाच्या रेटमध्ये मागत असताना अठ्याहत्तर रुपयांनी शेतकऱ्यांनी माल दिला. मला असं वाटतंय तीनशे चारशे रुपये कॅरेट जर आमच्या एका शब्दावरती हे तुम्ही वाढून घेऊ शकता व्यापाऱ्यांकडनं, तर पुढच्या काळामध्ये कधी रेट वाढणार आहेत ह्याचं जर गणित तुम्हाला मिळालं तर मला असं वाटतंय की बऱ्यापैकी आपण एका वर्षात दोन वर्षाचं उत्पादनाचा रेट कमावू शकतो, फायदा कमावू शकतो. आणि म्हणून आपण हा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओ या तिन्ही मार्केटच्या, Nashik चा व्हिडिओ, Indapur चा व्हिडिओ आणि पुण्याचा व्हिडिओ आणि भविष्यामध्ये आपल्याला Rajasthan चा व्हिडिओ आणि Gujrat चा व्हिडिओ हे आपल्याला घर बसल्या पाहायला भेटेल. आणि म्हणून माझं कळकळीचं आव्हान आहे, उत्तर भारतात श्रावण चालू झालेला आहे आणि आपला श्रावण चालू व्हायला अजून बारा तेरा दिवस बाकी आहेत. त्याच्याच आत जर एवढी तेजी असेल तर पुढचा काळ हा पाऊस उघडल्याच्या नंतर अजून तेजी आहे हे लक्षात लक्षात ठेवा. हेच कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.